गणेशोत्सवामुळं टिळक रोड पूर्णपणे जाम आहे आणि त्याच्यातच ही ब्रेकडाऊनची बस बघा आता, हे बघा. काय मग बोललं की मग राग येतो. आता हे बघा, ही ब्रेकडाऊनची बस, हे बघा. काय करायचं या बसेस? आता एक तर गणपतीची परिस्थिती आणि याच्यात हा रोड अशा परिस्थितीमध्ये जाम आणि याच्यात हे ब्रेकडाऊनची बस, कशा काय बसेसच्या अशा अवस्थेमुळं परिस्थिती खराब होती आहे. बोंब मारून झालं. सामान्य जनता या ट्रॅफिक जाममुळं जर सिग्नल तोडला तर त्यांना का कॅमेऱ्याचे दंड पडले पाहिजेत? काय चूक आहे सामान्य जनतेची याच्यात? हे बघा, सगळं जाम आहे हे. हां, या तकलादू बसेस कधी हटवणार आहे? एवढे जे जनतेकडनं टॅक्सेस घेतात, दंड वसूल करतात, या पैशातनं ही परिस्थिती अजूनही अशीच काय? हां, बोललं की राग येतो माझा. हे बघा, काय करायचं? सगळं ट्रॅफिक जाम आहे या बाजूला. हे बघा, आधीच गणपतीमुळं बाजीराव रोड बंद करून ठेवला आहे आणि त्याच्यात हे बस जर रस्त्यामध्ये बंद पडल्या तर काय त्या ट्रॅफिकचा पज्जा उडणार आहे? हां, सामान्य जनतेला कोण वाली आहे की नाही पुण्यामध्ये? कोणी वाली नसेल तर त्याला स्पष्ट करावं राजकारण्यांनी आणि त्यांनी त्याच्या पदाचा राजीनामा द्यावा. सिग्नल आहे ना, तो हँग झाला, हँग. हा सिग्नल कायमस्वरूपी ग्रीनच लागलेला आहे आणि त्याच्यामुळं सगळं ट्रॅफिक जाम आहे. हा सिग्नलच चेंज होत नाही आहे, अशी अवस्था आहे. आता गंमत बघा. चला चला, या लेनमधनं येणाऱ्या लोकांना हात दाखवून थांबावं लागतंय. आणि इथं ज्या पोलीस कर्मचारी अपॉइंट केले त्यांचा पहिलाच दिवस आहे. कसं काम करणार? सिग्नलच हँग आहे. चला चला, अरे सिग्नल हँग आहे, बंद पडलाय तो, सिग्नल बंद पडलाय. चला.